मेहरुण येथील बगीचात घरगुती गॅसचा काळाबाजार करणाऱ्या एकावर कारवाई, एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल. जळगाव शहरातील मेहरुण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील बगीचामध्ये बेकायदेशीररित्या घरगुती गॅसचा काळाबाजार करून मालवाहू वाहनांमध्ये भरत असताना एकावर कारवाई केली आहे. त्याच्याकडून 19,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुरुवारी 16 मे रोजी सायंकाळी 5 वाजता एमआयडीसी पोलिसात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात अधिक माहिती अशी की, जळगाव शहरातील मेहरुणजवळील छत्रपती शिवाजी महाराज बगीचामध्ये बेकायदेशीररित्या रिक्षामध्ये व इतर वाहनांमध्ये घरगुती गॅसचा काळाबाजार करून अवैध विक्री होत असल्याची गोपनीय माहिती एमआयडीसी पोलिसांना मिळाली. त्यानुसार एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी गुरुवारी 16 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता छापा टाकला. यावेळी घरगुती गॅसचा काळाबाजार करणाऱ्या संशयित आरोपी सलीम शहा अरमान शहा वय 36 राहणार तांबापूर याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून जवळपास 19,000 रुपये किमतीचे गॅस सिलेंडर, गॅस भरण्याचे साहित्य, वजन काटा असा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सतीश गर्जे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी सलीम शहा अरमान शहा याच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात सायंकाळी 5 वाजता एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र गिरासे करीत आहेत.